अक्षय तृतीया उपाय. संसारातील सर्व वस्तू विनाशकारी आहे. जीवांचे देह आणि त्याने केलेल्या कार्याचे फळ देखील नश्वर अर्थात नष्ट होणारे आहे. मनुष्याद्वारे केलेले सत्कर्म आणि दुष्कर्माचे फळ भुक्त झाल्यावर नष्ट होतात. या नश्वर जगात काही स्थायी नाही, परंतु आमच्या सनातनी परंपरेत एक दिवस असा येतो जेव्हा आम्ही केलेले कर्म व साधना अक्षय फलदायी होते आणि सदा सर्वदा स्थायी होते. हा शुभ दिवस आहे अक्षय तृतीया. अक्षय अर्थात कधी क्षय न होणारे. अक्षय तृतीयेला केलेली साधना, दान, सत्कर्म, दुष्कर्म अक्षय होकार सदा सर्वदा फळ प्रदान करतात. म्हणून ह्या दिवशी चुकून देखील अशुभ कर्म करणे टाळावे. अक्षय तृतीयेचा पूर्ण दिवस देव आराधना, पूजा अर्चना, दान व धार्मिक रित्या व्यतीत करावा. तर अक्षय तृतीयेला सतयुगाचे प्रारंभ झाले होते. अक्षय तृतीयेला प्रभू परशुराम प्रकट झाले होते. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. वर्तमान युग अर्थप्रधान युग आहे. आज प्रत्येक व्यक्तीला कशाही प्रकारे धन प्राप्त करावे इच्छित आहे. धन प्राप्तीसाठी व्यक्ती कधी कधी अनैतिक कर्म करायला देखील मागे पुढे बघत नाही, तरी असे करणे अनुचित आहे. तर शास्त्रामधून असे अनेक धनदायी प्रयोग आहे जे अक्षय तृतीयेच्या दिवशी केल्याने धनाभाव दूर करून धनप्राप्ती करता येऊ शकते. तर आज आम्ही आपल्याला असेच काही दुर्लभ धनदायी उपायांबद्दल माहिती देत आहोत, तर ज्यामुळे आपल्याला धनलाभ होऊ शकतो. तर आपल्याला हे उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रद्धापूर्वक अंमलात आणायचे आहेत. तर अक्षय तृतीयेला आपल्या देवघरात एकाक्षी नारळ लाल रंगाच्या कापडात बांधून स्थापित करावे. व्यापारी लोकांनी एकाक्षी नारळ आपल्या तिजोरीत ठेवू शकता. अक्षय तृतीयेला चांदीच्या डबीत मध आणि नागकेशर भरून तिजोरीत ठेवावे. अक्षय तृतीयेला गुलरचे मूळ सुवर्ण ताईतात बांधून म्हणजेच भरून आपल्या गळ्यात धारण करावे. अक्षय तृतीयेला अकरा गोमती चक्र लाल कपड्यात बा गुंडाळून धन ठेवत असलेल्या जागेवर ठेवावे. अक्षय तृतीयेला लक्ष्मी घटक कवड्या पिवळ्या कापडात गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवाव्यात.
अक्षय तृतीयेला सकाळी तीन किंवा पाच गोमती चक्राचे चूर्ण तयार करून आपल्या घराच्या मुख्य दारावर पसरून द्यावे. अक्षय तृतीयेला ललिता सहस्रनाम व श्रीसुक्त पाठ करून मा त्रिपुर सुंदरी आणि माता लक्ष्मीची अर्चना करावी. तर ह्या दिवशी लोकांना गोड पदार्थ खाऊ घालावे आणि शीतल पाणी प्यायला द्यावे. उन्हाळ्यापासून बचावासाठी गरजू लोकांना छत्री, मटका आणि पंखा दान करावा. नंबर दहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रभू विष्णूंची देवी लक्ष्मीसह पूजा करावी. नंबर अकरा, अक्षय तृतीयेला प्रभू विष्णूंना पिवळं फूल अर्पित करावे आणि पिवळे वस्त्र धारण करून तुपाचे नऊ दिवे लावून पूजा करावी. नंबर बारा, विष्णू सहस्रनाम पाठ आणि श्रीसुक्त पाठ केल्याने जीवनात धन, यश, पद आणि प्रतिष्ठा प्राप्ती होते. नंबर तेरा, आजारामुळे त्रस्त असणाऱ्यांनी ह्या दिवशी रामरक्षा सूत्र पाठ अवश्य केले पाहिजे. नंबर चौदा, तर अक्षय तृतीयेला चांदीचे शिक्के किंवा सोन्याच्या दागिन्यांची खरेदी शुभ ठरते. नंबर पंधरा, नवीन वस्त्र धारण करून मंदिरात अन्न आणि फळ दान करावे. नंबर सोळा, रुग्णालयात गोड पदार्थ, पाणी आणि फळ वितरित केल्याने अनंत पुण्य प्राप्त होते. नंबर सतरा, या दिवशी आपल्या मित्रांना किंवा विद्वान लोकांना धार्मिक पुस्तक दान केल्याने देवगुरु बृहस्पती प्रसन्न होतात. नंबर अठरा, विद्यार्थ्यांनी ह्या दिवशी कठीण परिश्रम करण्याची प्रतिज्ञा केली पाहिजेत. तर विद्यार्थ्यांनी देवासमोर संकल्प घ्यायला हवा आणि आता कठीण परिश्रम करेल. तसेच आई वडील आणि गुरु गुरूंचा आशीर्वाद घ्यायला हवा, कारण ह्या दिवशी मोठ्यांचा आशीर्वाद अनंत फलदायी ठरतो. नंबर एकोणावीस, ह्या दिवशी कोणतेही शुभ कार्य प्रारंभ करता येईल. वाहन खरेदी करू शकता किंवा घरात मंगल कार्य करण्यासाठी मुहूर्त बघण्याची गरज नाही. नंबर वीस, आहारात सातूचे सेवन करावे. या दिवशी सातू सेवनाचे अत्यंत महत्त्व आहे. नंबर एकवीस, मंदिरात पाण्याचे पात्र आणि पूजा थाळ, घंटा व इतर पूजेचे सामान दान करावे. देवघरात पूर्ण चोवीस तास तुपाचा अखंड दिवा लावावा. ह्या दिवशी श्रीरामचरित मानसमधील अरण्यकांड पाठ करावे. यात प्रभुराम, ऋषी आणि महान संतांना दर्शन देतात.
याने जन्मजन्मांतराचे पुण्य फळ प्राप्त होते. याने रामकृपा मिळते. नंबर चोवीस, अक्षय तृतीयेच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करावे. जर नदीत स्नान करणे शक्य नसेल तर घरात गंगाजल पाण्यात मिसळून स्नान करावे. त्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची योग्य पद्धतीने पूजा करावी. असे मानले जाते की असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि सुख आणि समृद्धीचा आशीर्वाद देते. नंबर पंचवीस, अक्षय तृतीयेच्या दिवशी सावलीदार झाडे लावणे शुभ मानले जाते. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार ही झाडे वर्षानुवर्षे हिरवीगार राहतात, त्यामुळे ती लावणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी राहते. नंबर सव्वीस, अक्षय तृतीयेच्या दिवशी पाणी, कुलाड, पंखे, छत्री, मीठ, तूप, खरबूज आणि टरबूज इत्यादी हंगामी फळांचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की ह्या गोष्टीचे दान केल्याने अक्षय पुण्य मिळते आणि पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. नंबर सत्तावीस, अक्षय तृतीयेच्या दिवशी तांब्याच्या भांड्यात पाणी जाळून उगवत्या सूर्याला अर्घ अर्पण करावे. असे केल्याने जीवनातील दारिद्र्य दूर होते आणि घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. नंबर अठ्ठावीस, अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा. असे केल्याने जीवनात सुख आणि समृद्धी येते असेही म्हटले जाते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.